Hello friends, good morning. कशा आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर तुमच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे.
तर मी आणि ताई आम्ही दोघी बहिणी मस्त निघालेलो आहो. बाबांनी नवीन प्लॉट घेतला तो बघण्यासाठी. तर मी गेले तेव्हापासून काही प्लॉटवर आले नव्हते. तर आज अचानकच प्लॉटवर जायचा विचार ठरला. तर आम्ही सर्वजण गाडी घेऊन ते गेले होते पुढे. त्यानंतर मी आणि ताई मस्त मागून चालत गेलो. इथे सानू मस्त आबाजीसोबत छान खेळत होती. विराज पण आला होता सोबत, आई पण होती, कारण आईला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी नेले होते. तर त्यासाठी आम्ही पण मस्त प्लॉट बघितला. नवीन बोरवेल केली बाबांनी, तर ते पण बघितले. खूप छान वाटत होतं. आणि नंतर आमचं डिस्कस चालू होतं इथे कसं काय प्लॅन वगैरे करायचा काय नाही. तर इथे ताई आणि मी मस्त डिसाईड करत होतो. त्यानंतर विराजला जायचं होतं क्लासला, तर तो क्लासला जायला नको म्हणत होता, कारण सानू असल्यामुळं तो प्रत्येक वेळेस नको नको म्हणतो. तर इथे त्याची मम्मी खूप फोर्स करत आहे आणि सानू पण मस्त एन्जॉय करत होते आमच्यासोबत. वातावरण पण खूप छान होतं. पाऊस नसल्यामुळं आम्ही सानूला पण घेऊन गेलो सोबत. आणि मस्त त्यानंतर आम्ही घरी आलो आणि भावाने मस्त बॉबी तळत होता. माझा भाऊ किचनमध्ये खूप मदत करतो मम्मीला. आम्ही नसल्यामुळं तो नेहमी मम्मीला मदत करत असतो किचनमध्ये. त्याने खूप छान बॉबी तळतली आणि नंतर आम्ही सर्वांनी मस्त बॉबी एन्जॉय केली. तुम्ही बघा, इथे मोटू मस्त मदत करत आहे आम्हाला. तर त्याला किचनमध्ये खूप इंटरेस्ट आहे असं काही बनवायला वगैरे. तर मुलांना हे येणं पण खूप गरजेचं आहे. घरी कोणी असेल किंवा नसेल तर तो एकटा बिलकुल उपाशी राहू शकत नाही. तो मस्त स्वतःच्या हाताने बनवून जेवू शकतो आणि त्याला आवड पण आहे खूप करण्याची. तर त्यानंतर आम्ही मस्त आज ताईंनी वडापाव बनवण्याचा बेत केला होता. तर मला वडापाव खूप आवडतात, तर त्यासाठी आम्ही मस्त वडापावची तयारी करायला लागलो हो. ताई आणि मी मस्त चहा वगैरे झाला दुपारचा. त्यानंतर मस्त आम्ही लसूण सोलायला घेतला. तर इथे सानू, मी आणि ताई आम्ही छान गप्पा गोष्टीमध्ये आमचे कामं पण उरकून घेतले. आणि बरेच दिवसानंतर आफ्टर 4 मंथ नंतर आम्ही भेटलो. काही गोष्टी झाल्या, मस्त हसी मजाक केली आम्ही.
आणि नंतर त्यानंतर आम्ही खूप छान अशी मजा केली. आणि नंतर सानू पण आजीला तिची मदत करत होती. बाजार आणलेला होता भावाने, तर तो बाजार पण निवडून घेतला. आणि मम्मीने मस्त बसल्या जागी आम्हाला बरबटी शेंगा मोडायला हेल्प केली. ते सानू पण मस्तच खात होती शेंगा. तर त्यानंतर आम्ही गेलो किचनमध्ये. इथे ताईंनी मस्त वडापावसाठी त्यांनी छान बेसन भिजवून घेतलं. तर इथे मस्त बेसनामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घेतलं. आणि इथे मधात मधात विराज पण ताईला बोर करत होता. आणि इथे आई माझी मस्त काही मिरच्या वगैरे तळून देत होती. आम्हाला जास्त काम होऊ नये म्हणून. प्रत्येक आईला असं वाटतं आपली मुलीला जास्त काम नको करावं. तर तिला म्हटलं आराम कर, तरी ती ऐकत नाही माझं. आणि बेसन भिजवताना जास्त पातळ भिजवायचं नाही, त्यामुळे वडापावला टेस्ट लागत नाही. थोडं अंगापुरतं पाणी त्याच्यामध्ये मिक्स करायचं, त्यामुळे वडापावची कवर जे असते ते कवर एकदम परफेक्ट आणि जाळीदार आणि मस्त होते ते. त्यामुळे भिजवताना जास्त पाणी टाकू नका, एकदम हवं त्या प्रमाणात हळूहळू पाणी टाकत राहा. ती ताई हसत होती, माझी व्हिडिओ शूट नको करत होते, तर मी बोलले आज ताईचा तर व्हिडिओ काढायचा म्हणून मस्त आम्ही व्हिडिओ काढला. आणि अशा प्रकारे ते बेटर भिजवून ठेवायचं, 10 ते 15 मिनिट भिजवत ठेवायचं. इथे बाबांनी खूप बेकरीमधून छान ताजे पाव आणले होते. तर बघू शकाल किती सॉफ्ट आणि मऊ आहे, एकदम फ्रेश पाव मिळतात इथे. शेजारीच बेकरी आहे आमच्या घराच्या. तर मस्त बेकरीमधून पाव आणलेले बाबांनी. त्यानंतर हे असं मिश्रण तयार झालं आणि त्यामुळे
आणि त्यानंतर आम्ही बटाटे उकडायला टाकले. ते उकडलेल्या बटाट्यांची साल काढली. त्यामध्ये ताईंनी हिरव्या मिरचीचा ठेचा, लसण, अद्रक आणि जिरेची पेस्ट टाकली आहे. चवीनुसार नमक, कढीपत्ता आणि मस्त ते असे मॅच करून घ्यायचे सर्व, कोथिंबीर वगैरे टाकून आणि किंचित चिमूटभर हळद घालायची. आणि त्यानंतर मस्त असं बारीक करून घ्यायचं आणि असे छोटे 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 त्यांचे रोल बनवून घ्यायचे. आणि इथे मी ताईला पण मदत करत होते. तर असे बनवल्यानंतर मस्त ते थोडे फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याला कडकपणा येतो आणि वडापाव एकदम मस्त होतो.
त्यानंतर इथे आली माझी छोटी बहीण. तिला की जे काही वडापावची चटणी बनवते ती खूप टेस्टी आणि यम्मी लागते. तर तिच्या हातचीच आज मी बनवणार होते. तर ती इथे तिने मस्त खोबरं घेतलं आणि दालव्या घेतल्या, थोडे शेंगदाणे घेतले. त्यामध्ये हे सर्व मिश्रण घ्यायचं आणि त्यानुसार त्याच्यात कढीपत्ता घालायचा आणि हे लसण अद्रकची पेस्ट टाकली आहे त्यामध्ये, कारण लसण जो सोललेला आम्ही तर त्याची सर्वच ताईंनी पेस्ट करून घेतली होती. तर तुमच्याकडे जर ते आल्याची पेस्ट नसेल तर तुम्ही सोललेला लसूण पण टाकू शकता. आणि मध्ये लाल तिखट टाकलं आणि चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये आणि नंतर ते मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं. तर ही खूप माझी छोटी बहीण खूप छान चटणी बनवते, तर आज तिच्या हातची आम्ही चटणी बनवलेली आहे. आणि इथं गरम करायला तेल पण ठेवलं आहे. तेल गरम व्हायला बराच वेळ लागतो म्हणून आधीच स्लो गॅसवर ठेवून दिलं. ह्या मिरच्या हिरव्या गार झणझणीत बाजारमधून आणलेल्या भावाने. आणि मस्त इथे सानू पण एन्जॉय करत होती, विराज ताईला काही सुचू देत नव्हता. तर इथे मस्त आम्ही आता वडापाव काढणार होतो. तर इथं मस्त उकडलेल्या तेलामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. हिरव्या मिरच्या मस्त खुसखुशीत तयार झाल्या आहेत. आणि त्यानंतर मस्त असे ते फ्रीजमधून काढलेले वडे घेतले आणि त्यांनी मस्त झणझणीत वडापाव टाकायला सुरुवात केली. आणि बेसन हे खूप घट्ट लागतं, त्यासाठी पातळ बेसन बिलकुल नको, त्यामुळे त्याला आलूवड्याला जी कवर आहे ती एकदम परफेक्ट कवर होत नाही. त्यामुळे बेसन भिजवताना काळजी करा की बेसन एकदम घट्ट घट्ट भिजवायचं. आणि ह्या गरम तेलामध्ये त्यांनी मस्त सोडलेला आहे वडा. आणि त्यानंतर ते दोन्ही साईडला मस्त खुरपूस एकदम स्लो गॅसवर होऊन द्यायचे, असे मस्त ब्राऊन होईसपर्यंत तळून घ्यायचे, ते खूप छान होतात. आणि गॅस मोठा ठेवू नये, मोठा ठेवल्याने मग त्याला एकदम रेडपणा येतो, ते काही व्यवस्थित लागत नाही, म्हणून कमी गॅसवरच मस्त होऊन द्यायचे ते. तर या मग तुम्ही पण वडापाव खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.